murlidhar mohol हे निवडणूक प्रशासनावर संतापल्याचं पाहायला मिळालं. चार पोलिंग बूथ असताना मतदारांसाठी एकच रांग होती. एम I T शाळा पौड रोड इथे हा सगळा प्रकार घडला आणि मोहोळ यांनी अधिकाऱ्यांना चार रांगा करायला सांगितल्या. ते संतापले. प्रत्येक बूथला जायला स्वतंत्र रांग असणं अपेक्षित असताना मतदान केंद्रावरचे अधिकारी एकाच रांगेतून मतदारांना सोडत होते. त्याच्यामुळे मतदानासाठी विनाकारण मतदारांना रांगेत ताटकळत उभं राहावं लागत होतं आणि त्याच्यामुळे मुरलीधर मोहोळ तिथं संतापले आणि त्यांनी चार रांगा मतदारांच्या करायला लावल्या. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्याशी जोडले गेलेत. ज्ञानेश्वर, काय नेमकं घडलं पुण्यामध्ये ज्याच्यामुळे मोहोळ असे संतापले आणि सध्या तिथली परिस्थिती काय आहे या मतदान केंद्रावरची?
एम I T शाळा जी आहे त्या ठिकाणी चार पोलिंग बूथ आहेत, पण असं असताना रांग मात्र एकच करण्यात आलेली होती.
हम्म.
जेव्हा pune लोकसभेचे महायुतीचे उमेदवार हे शाळेत पोहोचले, मतदान केंद्रावर पोहोचले, तेव्हा त्यांनी पाहिलं की चार बूथ आहेत, मात्र आतमध्ये जाण्यासाठी एकच रांग आहे. नागरिकांची गर्दी झालेली होती आणि मग हे सगळं पाहिल्यानंतर मुरलीधर मोहोळ यांनी तिथल्या प्रशासनावर संताप व्यक्त केला. अ, मुरलीधर मोहोळ यांनी तिथल्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना सांगितलं की जिथे चार बूथ आहेत, जिथे चार रांगा असणं अपेक्षित आहे, तिथे सकाळी सात वाजल्यापासून एकच रांग कशी आहे, लवकरात लवकर चार रांगा तयार करा आणि लोकांना आतमध्ये जाण्यासाठी सोय उपलब्ध करा, अशा पद्धतीच्या सूचना मुरलीधर मोहोळ यांनी केलेल्या आहेत. आपण पाहतोय सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली आणि नागरिकांची जी गर्दी आहे ती एम आय टीच्या या परिसरात मोठ्या संख्येनं पाहायला मिळाली.
हम्म.
याचं कारण असं ठरलं की चार बूथला जाण्यासाठी चार रांगा असणं अपेक्षित आहे, मात्र इथल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांपैकी जे प्रशासनातले लोक आहेत त्यांनी एकच रांग केली आणि मग, अ, जी गर्दी आहे ती आपल्याला पाहायला मिळाली.
हम्म.
मग लोकांना मतदान करण्यासाठी उशीर लागत होता, अनेक वेळ ताटकळत रांगेत उभं राहावं लागत होतं आणि म्हणून हे सगळं पाहिल्यानंतर मुरलीधर मोहोळ यांनी तिथल्या, अ, मतदान केंद्रावरच्या अधिकाऱ्यांवर संताप व्यक्त केलेला आहे आणि तातडीनं चार रांगा लवकरात लवकर तयार करा अशा पद्धतीच्या सूचना दिल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म.
सध्या मी याच मतदान केंद्रावर आहे आणि मतदान केंद्रात सध्या मुरलीधर मोहोळ हे, अ, ह्या सगळ्या घटना घडल्यानंतर ते स्वतः रांगेत उभे राहून त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अगदी थोड्याच वेळात मुरलीधर मोहोळ बाहेर येतील, त्यांची काय नेमकी भूमिका असणार आहे ती देखील आपण जाणून घेणार आहोत.
जी निश्चित. ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.
तुम्ही सगळ्या बूथची मिळून एकच लाईन केली तर लोक कशी थांबणार?
आता तिथे ना रूम वाईज लाईन करा आणि लगेच त्यांना शिफ्टिंग करा रूमच्या समोर. रूमच्या समोरच जाऊ दे डायरेक्ट, कारण बाहेरच खूप वेट होतो.
आहे चार बूथ आणि तुम्ही चार बूथची एकच लाईन करताय.